जय श्रीराम. मी रूप. आज माझ्या व्हॉइसमध्ये व्हिडिओ करण्याचं कारण एकच, एक दोन दिवसापूर्वी ना, म्हणजे साधारण रविवारी मला एका पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला जाण्याचा योग आला. ते पुस्तक होतं दाभोळकर हत्या का हत्या आणि मी, हे ते पुस्तक आणि ह्याचं लेखक जे आहेत ते विक्रम भावे आहेत. सांगण्याचा मुद्दा असा ना की हिंदू असणं किती मोठं पाप आहे. कारण की आपण पाहिलं लास्ट आठवड्यातच पहलगामवरती जो आतर अतिरेकी हमला झाला तिथेसुद्धा धर्म विचारून मारण्यात आलं. आणि ह्या पुस्तक ज्यांनी लिहिलं ना त्यांचं हे मनोगत आहे, त्यांनी स्वतः हे भोगलेलं आहे. एक हिंदू असणं आणि हिंदुत्ववादी असणं किती लोकांना त्रास होतो आपण हिंदू असल्याचा आणि कसं आपल्याला अडकवलं जातं एखाद्या प्रकरणामध्ये. म्हणजे मला असं वाटत आठवतं की गांधी हत्याकांडानंतर कुठलं हत्याकांड झालंच नाही आहे की काय भारतामध्ये, असं या दाभोळकर हत्याकांडाचं खूप प्रसार माध्यमांनी खूप मोठं हे केलं होतं. मलाही कळत नव्हतं की कोण आहे हा दाभोळकर आणि काय एवढं त्याच्याबद्दल प्रसाद मा प्रसार माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे. हे आज व्हिडिओ करण्याचं कारण की हे पूर्ण पुस्तक मी दोन दिवसात वाचलं. काय सत्य आणि काय घडलं हे त्या पुस्तकाने सांगितलं मला. त्या लेखकावरती काय प्रसंग ओढावले होते, आपले आपले जे शासन आहे त्यांनी काय लेवलला त्यांना त्रास दिला होता किंवा किती अडकवलं होतं, नाहक त्रास होता हा. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं आणि एक हे त्या पुस ह्या ज्या लेखकाचं मनोगत म्हणून वाचू नका. एका हिंदुत्ववाद्याला काय भयंकर त्रास दिला, यातना दिल्या आणि त्या कुठल्या लेवलच्या होत्या हे जाणण्याकरता हे पुस्तक वाचा, प्रत्येकाने वाचा. ही माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, कारण की हे पुस्तक मी वाचलेलं आहे आणि त्या व्यक्तीवरती काय प्रकारचे त्रास झाले असतील हे आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. बरं, त्या नुसत्या व्यक्तीच ह्या त्या ह्या गोष्टीला कारणीभूत होता किंवा त्याला त्रास झाला असं नाही, त्याच्याबरोबर पूर्ण कुटुंब भरडलं गेलं होतं. त्याची बायको, त्याची मुलगी, त्याचे आई वडील, त्यांनासुद्धा त्रास झाला होता. आपला मुलगा एका खोट्या केसमध्ये अडकवलंय आणि त्याला काय त्रास देतात, कुठल्या आईवडिलांना बरं वाटणार होतं, कोणत्या बायकोला बरं वाटणार होतं, कोणत्या मुलीला बरं वाटणार होतं. तर त्या लेखकाचं मनोगत आहे, त्याने स्वतः भोगलेलं आहे. नक्की वाचा. एक तुम्ही हिंदू आहात म्हणून तर नक्कीच वाचा की काय लेवलला आपल्याला लोक त्रास देतात आणि हा कोण दाभोळकर आहे, हा कोण कसा काय आहे या पुस्तकात मला कळलेलं आहे. एक नास्तिक तो हिंदूंना आणि देवांना काय जज करतो. सो नक्की हे पुस्तक वाचा, दाभोळकर हत्या आणि मी. लेखक आहेत विक्रम भावे. Thank you.